आषाढी एकादशीच्या शुभमुहूर्तावर बडनेरा येथील टीचर कॉलनीत मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला.
पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर बडनेरा नवी वस्ती परिसरातील टीचर कॉलनी स्थित विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचा भूमिपूजन सोहळा व आषाढी एकादशी उत्साह आनंदात पार पडला. बडनेरा नवी वस्ती परिसरात टीचर कॉलनीत विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी निमित्त शेकडो भावी भक्तांनी दर्शन घेतले व या शुभ मुहूर्तावर मंदिराचा जीर्णोद्धार भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. अनेक वर्षापासून येथील विठ्ठल रुक्मिणी देवस्थान मंदिर बांधलेले आहे. या मंदिरासोबत teacher colony, MHADA colony, Satya Saibaba colony, Shivajinagar व परिसरातील अनेक भाविक भक्तांचे नाळ जोडली गेल्यामुळे या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा याकरिता या परिसरातील विठ्ठल भक्त एकवटले आणि त्यांनी जीर्णोद्धाराचा संकल्प हाती घेतला. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक राम पवार, सुभाष नागरे, अटाळकर सर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तर प्रमुख अतिथीच्या हस्ते भूमिपूजन सोहळा पार पडला.
त्या काळात शक्य होतं, त्याचं सभागृह वगैरे झालेलं होतं, पण ते आता जुनं झालं आहे. त्यामुळे एक नवीन चांगलं मंदिर बांधण्याचा कॉलनीतल्या सगळ्या लोकांनी, हे चारही कॉलनी ज्या आहेत, teachers colony, Sathya Saibaba colony, MHADA colony आणि शिवाजीनगर, या चारही कॉलनी आणि आजूबाजूचा सगळा परिसर, इथले लोक या मंदिराशी जुळलेले आहेत. या सगळ्या लोकांनी ही इच्छा बोलून दाखवली की मंदिर चांगलं झालं पाहिजे आणि म्हणून एक सगळ्या सगळे जे कॉलनीचे लोक आहेत ते एकत्र आलेले आहे. एक चांगलं प्लॅनिंग या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं केलेलं आहे. त्याच्यामध्ये चांगलं मंदिराचा सभागृह होणार आहे, त्यावर चांगले कळस होणार आहे, इथे हा सगळा परिसर स्वच्छ होणार आहे, नीटनेटका सुशोभीकरण असं सुंदर पूर्ण एक छान प्लान या मंदिराचा तयार झालेला आहे. आणि आषाढी एकादशी सारखा मुहूर्त आपल्याला आज या सगळ्या निर्णयानंतर सापडलेला आहे आणि म्हणून आज आपण इथे भूमिपूजन करणार आहोत. या कॉलनीचे सिनियर लोक जे आहेत त्या सिनियर लोकांपैकी, शिक्षक कॉलनीतल्या सिनियर लोकांपैकी तीन प्रमुख पाहुणे या ठिकाणी आम्ही बोलवले आहे. आमचे पवार काका आहे, नागरेचा काका आहे, अटरावलकर सर आहे, हे तिघेजण या ठिकाणी आलेले आहेत.
या कार्यक्रमाला अभियंता दीपक देशमुख, अनिल भारती, स्वप्नील धोटे, दत्तात्रय निंबलवार, रितेश उगले, धीरज नागोसे सह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या दरम्यान प्रमुख अतिथीच्या हस्ते भूमिपूजन करून अनेकांचा सत्कार करण्यात आला. आता वळूया पुढील बातमीकडे.